हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Uncertainty. Uncertaintyचा मराठीत अर्थ अनिश्चितता, दोलायमानता, संदिग्धता, अनिश्चित गोष्ट किंवा स्थिती होत आहे. Uncertaintyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We live in an era of political uncertainty. दुसरा वाक्य आहे, This decision put an end to all the uncertainty. तिसरा वाक्य आहे, It was a time of terrible uncertainty. चौथा वाक्य आहे, The uncertainty is unbearable.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.